सहशिक्षक रमेश पडगिलवार हे मागील 13 वर्षापासून सरस विद्यालय मांडवी येथे कार्यरत आहेत आणि त्यांची सेवा अतिशय तळमळीची राहिलेली आहे. 2011पासून ते इंग्रजी माध्यमावर सहशिक्षक म्हणून आलेले होते आणि त्यानंतर त्यांची जी शिकवण्याची हातोटी आहे, कार्यशैली आहे, या सर्व बाबी लक्षात घेऊन इंदिराबाई राठोड ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष महोदय, तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय विजय पाटील आणि सचिव गंगनाजी नेमानिवार साहेब यांनी श्री रमेश पडगिलवार सरांची नेमणूक मराठी माध्यमावर केली आणि मराठी माध्यमावर सुद्धा त्यांची जी कार्यशैली आहे अतिशय चांगली राहिली. आणि त्यानंतर मागील बऱ्याच दिवसापासून मुख्याध्यापक पदाविषयी चर्चा चाललेली होती. मग या दरम्यान माझ्याकडे जून 2024पासून जबाबदारी सोपविण्यात आलेली होती. परंतु त्यानंतर मी पुढील जबाबदारी 1 जानेवारी 2025पासून आदरणीय संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय माधवरावजी श्रीमनवार साहेब आणि सचिव गंगनाजी नेमानीवार साहेब यांना मी समजावून सांगितलं की यापुढील कारकीर्द आपण एखाद्या चांगल्या तरुण नेतृत्वाकडे, एका तरुण शिक्षकाकडे सोपवावी अशी मी त्यांना विनंती केली आणि माझी विनंती त्यांनी लक्षात घेऊन आम्ही मॅनेजमेंटमध्ये ठरवूया अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचा मनोदय व्यक्त केला. आणि त्यानंतर एक तरुण आणि उमदा शिक्षक म्हणून आपल्या नजरेपुढे रमेश पडगिलवार हे दिसत आहेत. कसं राहील म्हणलं, अतिशय चांगलं आहे सर, माझ्या मनातील कल्पना तुम्ही व्यक्त केलात, म्हणून 1 जानेवारी 2025पासून सहशिक्षक रमेश कृष्णा पडगिलवार यांच्याकडे या शाळेची धुरा, या शाळेच्या मुख्याध्यापक तथा प्राचार्य पदाची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे. आणि ग्रामीण आणि इथल्या परिसरांचा त्यांना चांगला अनुभव आहे. हा आदिवासी आणि बंजारा बहुल भाग असल्यामुळे त्यांना या भागाची चांगली जाणीव आहे आणि मांडवीच्या लगतच असणाऱ्या पळशी या गावचे ते रहिवासी असल्यामुळे त्यांना या परिसरातला बराचसा अभ्यास आहे. आणि या अभ्यासापाठोपाठच त्यांची जी शिकवण्याची हातोटी आहे किंवा त्यांची जी पदवी आहे, पदव्युत्तरपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, MA Hindi, त्यानंतर पुन्हा MA समाजशास्त्र इथपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आणि त्यांच्या शिक्षणाचा फायदा केवळ शिक्षणाचाच नव्हे तर मैदानावर क्रिकेटचा खेळ असो किंवा व्हॉलीबॉलचे सामने असो, विद्यार्थ्यांचे कबड्डीचे सामने असो, बऱ्याच वेळेस या कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ, विद्यालयाचा संघ त्यांनी तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर नेलेला आहे. आणि या सर्व बाबी लक्षात घेऊन आदरणीय ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष आणि सचिव, कोषाध्यक्ष या सर्व मान्यवरांनी त्यांच्याकडे सर्वानुमते एकमताने जबाबदारी सोपविली आणि काल 6 जानेवारी 2025 रोजी सर्व शिक्षकांच्या वतीने त्यांना त्यांचा सन्मान करण्यात आला आणि एक नव्या उत्साहाने तुम्ही कामाला लागावेत अशा पद्धतीच्या शुभेच्छा इंदिराबाई राठोड ट्रस्टचे सन्माननीय संपूर्ण पदाधिकारी आणि सरस विद्यालय इंग्रजी व मराठी माध्यमाच्या संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आणि कालपासून ते समर्थपणे या सरस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची धुरा ते चांगल्या पद्धतीने हाताळलेली आहे आणि सांभाळत आहे. आणि पुढील शैक्षणिक वाटचालीकरिता मी आणि माझे संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांचे शैक्षणिक प्रशासकीय कार्य चांगल्या पद्धतीने चालावे असं सुयश चिंतून त्यांचं पुनश्च मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही इथं आलात आणि त्यांची मुलाखत आणि आमचीसुद्धा एक मुलाखत घेण्यासाठी तुम्ही आलात, तुमचे मी इंदिराबाई राठोड ट्रस्टच्या वतीने आणि सरस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आपलेही मी आभार व्यक्त करतो. एवढे बोलून मी थांबतो. ठीक आहे, धन्यवाद.
डॉक्टर वसंत राठोड सर यांनी स्वेच्छेने आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर आमच्या सरस विद्यालयामध्ये ज्येष्ठ शिक्षक जे आहेत रमेश पडगिलवार सर यांच्यावर मुख्याध्यापक तथा प्राचार्य म्हणून संस्थेने ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे की त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे त्या आपल्या क्षमतेचा पूर्णपणे वापर करून ते या शैक्षणिक संस्थेला न्याय देईल आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जो दर्जा आहे तो वाढवण्यासाठी निश्चितच तो प्रयत्न करेल. कारण आम्ही गत त्यांना जवळजवळ 15 वर्षापासून पाहतोय, एक शांत, संयमी आणि कसोटीने सचोटीने काम करणारा एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते त्यांना आज जे मुख्याध्यापक आणि प्राचार्य पद म्हणून त्यांना संस्थेने बहाल केलं आहे, त्यांचं कार्य कर्तृत्व पाहूनच हे त्यांचं व्यक्तिमत्व सिद्ध करते.
ज्या संस्थेत मी काम करतो, एक संस्था, एक महामानव, निष्कलंक आणि मला अभिमान वाटतो मी त्या संस्थेत काम करतो, कारण महाराष्ट्रात अशी संस्था सध्या तर मला वाटतं बघायला भेटेल की एवढं इथं एक प्रामाणिक आणि निर्मळपणे काम केले जाते. त्याचप्रमाणे त्या संस्थेचे सर्व पदाधिकारीसुद्धा तेवढेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय उत्तमराव राठोड साहेब आणि उमामाई राठोड साहेब यांच्या प्रयत्नातून ही संस्था उभी झाली आणि त्या माध्यमातून या परिसरातील या पंचक्रोशीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य लोकांपर्यंत दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या सर्वसामान्यांना हा शिक्षणाचं त्यांच्या देण्याचं कार्य हे आमच्या हातून घडत आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. पण जेव्हा संस्थेने 5 वर्ष झालेलं आहे, याच्याही अगोदर जेवढेही मुख्याध्यापकांनी इथं जे काम केलेले आहे आणि त्यानंतर ते सर्वांनी मला ते त्यांची जिम्मेदारी ते पार पाडण्याची संधी माझ्या हाती दिली. खरंच सर्व माझे जे वरिष्ठ जे सहकारी आहेत ते माझ्या पाठीशी राहून की काम करून घेण्याचं जे निर्णय त्यांनी घेतलेला आहे, खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझ्यासारख्या सामान्य माणसाला इथं एक मोठ्या पदावर काम हाती दिलं. खरंच मी माझ्या मनापासून, माझ्या अंतःकरणापासून कसं हे काम चांगलं घडेल आणि इथलच्या या परिसरातील सर्वसामान्यांच्या मुलांचं मी गुणवत्ता कसा वाढवता येईल आणि नवीन नवीन शैक्षणिक धोरण कसं राबवता येईल आणि सर्वसामान्यांना शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल, हे मी नाही तर आमच्या सर्व टीमच्या सहित आम्ही प्रयत्न करणार आहोत.